नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण हिरव्या मिरचीचा खर्डा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया.
आज आपण खर्डा कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, एक मूठ शेंगदाणे, दहा ते बारा लसण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपण वेगवेगळं भाजून घेऊया.
आपलं तेल गरम झालंय, आता त्यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊया. इथे मी मिरच्या चांगल्या स्वच्छ साफ करून धुवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता मिरच्या आपल्या छान भाजत आलेल्या आहेत, चांगले डाग पडायला लागले आहेत त्याला. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत शेंगदाणे. तसेच आठ ते नऊ नऊ ते दहा लसूण पाकळ्या. आता हे छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपल्या मिरच्या छान भाजलेल्या आहेत, शेंगदाणे पण छान तळले गेलेले आहेत. आता आपण याला थंड करायला ठेवून घेऊया. आता आपण हे कढईमधलं जे काही भाजलेले मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण होतं ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे.
आता हे थंड झालेल्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, शेंगदाणे, लसूण जे काय भाजून घेतलेलं आहे ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता यात चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. तसेच मगाशी आपण जिरे घातले नव्हते, आता आपण एक चमचा जिरे घालून घेणार आहोत. कारण मगाशी जर तेल खूप तापलेलं असेल, मिरची भाजायला वेळ लागतो, त्यामुळे जिरे जर आधी घातले आपण तर ते करपण्याची शक्यता असते, म्हणून मी शेवटी जिरे घातलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाट, जास्त बारीक पण वाटायचं नाही, शेंगदाणे असे थोडे मोठे मोठेच राहिले पाहिजेत.
आपला मिरच्यांचा खर्डा वाटून झालेला आहे. आता आपण याला तेल घालून कढईमध्ये छान परतून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो पूर्ण निघून जाण्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतले. मग अशी मिरच्या भाजलेली तीच कढई होती. आता त्या त्यातच आपण तेल घालून मिरच्या खर्डा वाटलेला भाजून घेणार आहोत. तेल थोडं जरा जास्तीच घालायचं, म्हणजे खर्डा खूप छान राहतो, टेस्टी लागतो आणि टिकतो पण आठ ते दहा दिवस. आता आपण तेल तापले, त्यामध्ये खर्डा घालून घेऊया.
शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरच्या या सगळ्यांचा स्वाद असा खूप सुंदर यायला लागला आहे भाजून वाटल्यामुळे. आता तो अजून थोडा भाजून घेतला तेलावर की खूप सुंदर लागणार आहे. एक पाच ते सात मिनिटं याला छान बारीक गॅसवरती आपण भाजून घ्यायचा आहे. प्रवासात वगैरे जर आपल्याला न्यायचा असेल तर या पद्धतीने आपण खर्डा करून घेऊन जाऊ शकतो. तो सात सहा ते सात दिवस नक्की राहू शकतो. आपला खर्डा इथं तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आपला खर्डा इथं तयार आहे. मी डिशमध्ये थंड होण्यासाठी काढला आहे. मी तो एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता आपला खर्डा किती छान दिसतोय. चवीला पण एकदम सुंदर झालेला आहे.